परत दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर दुसऱ्यांदा आपण जनता दरबार घेतला आहे. तक्रारी येतच राह राहतात लोकांच्या, काही वैयक्तिक तक्रारी असेल, काही आरोग्याच्या असतील किंवा इतर विभागांच्या तक्रारी, त्या निवारण करण्यासाठी आजचा जनता दरबार आपण घेतला होता. निश्चितच सर्व संख्येने, मोठ्या संख्येने लोक उपस्थित झाले होते आणि अधिकारी वर्गही होता. निश्चितच ज्या काही अडचणी आहेत त्या भविष्यात आता हळूहळू अजून कमी होतील, त्याबाबत मी त्यांना अधिकारी वर्गांना सूचना दिल्या असतील.
पण आपण आक आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर पहिल्या वेळेस आज सर्व विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नाही नाही सर्व अधिकारी राहतात, प्रत्येक मिटिंगांना राहतात. आता यापूर्वी होतेच, मागच्या वेळेस सर्वच अधिकारी होते.
नाही माग
यावेळेस आपण स्टेजवर न बसता खाली लोकांमध्ये बसून केलं, त्यामुळे ते लक्षात आलं नसेल. बरेचसे अधिकारी समोरूनही बसले होते. अधिकारी सर्वच राहतात माझ्या मिटिंगांना, त्यात ती काही शंका नाही.
आणि आता स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने आपल्याला निवेदन दिलं पंधरा ऑगस्टच्या दिवशी ते आत्मदहन सामू सामुदायिक आत्मदहन करणार आहेत सरपंचासोबत.
नाही, त्यांना विनंती केली आहे की असं काही करू नका.
तर त्यांचे त्यांची जी निधी होती ती गेल्या अनेक दिवसापासून थांबलेली आहे आणि अनेक कॉन्ट्रॅक्टर हे सद्यस्थिती एकदम दुबळवाडी झालेली आहे त्यांची, असं म्हटलं तरी चालेल घराची.
त्यांच्या भावना आम्ही शासनापर्यंत यापूर्वी कळवल्या आहेत. पण आता पुढे आम्ही पुढच्या गेलो की आम्ही बांधकाम मंत्री असतील आपले शिवेंद्रराजे भोसले साहेब, तसेच आमचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मुख्यमंत्री महोदयांनाही, फडणवीस साहेबांना आम्ही अवगत करून देऊ की मोठा निधी कसा उपलब्ध होईल यांच्या कामासाठी, यासाठी नक्की प्रयत्न करू.
आदिवासी विभागामध्ये अद्य आपण आंदोलन पुकारल्यानंतर पंधरा दिवस उलटले, मात्र अद्याप शिक्षक उपलब्ध झाले नाही.
उपलब्ध झाले नाही. आता मला रस्त्यातच कळालं की ती जी कुठली एजन्सी त्यांनी नेमली आहे ते मला वाटतं आज उद्या ती एजन्सी जाहिरात टाकणार आहे पेपरला. मग ते आता त्या एजन्सीच्या माध्यमातून किती शिक्षक येतात, कारण की जे उपोषणाला बसले शिक्षक जे पूर्वी काम करत त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला ही पद्धत नको.